आज्ञाभंजक लोकांना नीतिमान जनाच्या ज्ञानाकडे वळवून प्रभूसाठी सिद्ध प्रजा तयार करावी. आणि म्हणून तो त्या ठिकाणी आम्हाला समजते की हे एक येशू ख्रिस्ताच्या येण्यापाठीमागचा उद्देश होतं की विखुरलेली मने, विखुरलेली कुटुंबे या ठिकाणी आज्ञाभंजक लोक, ज्यांना देवाच्या आज्ञेचं भय नाही असे लोक की ज्यांना धार्मिक लोकांच्याकडे वळवावं, त्यांच्या ज्ञानाकडे वळवावं, त्यांचं ज्ञान त्यांनी पाहावं आणि त्यांना प्रभूसाठी लोक प्रजा म्हणून तयार करावं. हे या ठिकाणी येशूच्या येण्याचा त्याच्या पाठीमागचा हा एक उद्देश लूकरचित वर्तमान अध्याय 1 आणि 17व्या वचनामध्ये आम्हाला पाहावयास मिळतो. त्याचप्रमाणे रोमकरास पत्र अध्याय 8 आणि 14 ते 17 वचनं जेव्हा आम्ही वाचतो त्याच्यामध्ये असं म्हटलंय की कारण जितक्यांना देवाचा आत्मा चालवितो तितके देवाचे पुत्र आहेत. जितक्यांना देवाचा आत्मा चालवितो तितके देवाचे पुत्र आहेत. कारण पुन्हा भीती बाळगावी असा दासपणाचा आत्मा तुम्हाला मिळाला नाही, तर ज्याच्या योगे आपण आबा बापा अशी हाक मारतो असा दत्तकपणाचा आत्मा तुम्हाला मिळाला आहे. नाही का, आम्ही पाहतोय की देवाची इच्छा, देवाची योजना आम्हाला स्पष्ट होते आणि ज्यांना देवाचा आत्मा चालवितो तितके देवाचे पुत्र आहेत असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. ज्यांना देवाचा आत्मा चालवितो तितके लोक देवाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून पुन्हा भीती बाळगू नये असा दासपणाचा आत्मा आम्हाला देवानं दिलेला नाही. आणि म्हणून तो या ठिकाणी असं म्हणतो की आब्बा आणि बापा असं म्हणून आम्हाला पित्याकडे हाक मारता येईल असा दत्तकपणाचा आत्मा परमेश्वराने आम्हाला दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो की आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाम पवित्र मानिले जाओ. आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे की परमेश्वर स्वतः आमच्या पुढं सादर होत असताना जसा काय तो आमचा बाप आहे, आमचा पिता आहे असं तो स्वतःला सादर करतो आणि तो त्याचा आत्मा आम्हाला या ठिकाणी देतो. आणि तो म्हणतो की 16व्या वचनामध्ये तो आत्मा स्वतः आपल्या आत्म्याबरोबर साक्ष देतो की आपण देवाची मुले आहोत, आपण देवाची मुले आहोत. आणि म्हणून या ठिकाणी समजून घेणं फार गरजेचं आहे की मी माझ्या कुटुंबामध्ये पिता म्हणून, माता म्हणून, लेकरं म्हणून जेव्हा आमचं कौटुंबिक जीवन असतं, मंडळीतील जीवन असतं, त्यावेळेस आम्हाला देवाच्या आत्म्याचं सहाय्य सामर्थ्य मिळणं किती गरजेचं आहे. कारण देवाचं अभिवचन आहे की मी तुम्हाला दत्तकपणाचा आत्मा तुम्हाला दिलेला आहे. देवानं प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे आम्हाला त्याची लेकरं म्हणून या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. आणि मग 17वं वचन आम्हाला सांगते की आणि जर मुले आहोत तर वारिसी आहोत, म्हणजे देवाचे वारीस, ख्रिस्ताबरोबर सोबतीचे वारीस असे आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला समजतं की देवाचं वचन आज पितृदिनाच्या निमित्तानं एक आदर्श पिता, एक आदर्श कुटुंब घडविण्याची, बनविण्याची, लेकरांना देवाच्या विश्वासामध्ये वाढविण्याची जबाबदारी कौटुंबिक जीवनामध्ये प्रत्येक पित्यावरती असते. आणि म्हणून संत पाऊल देखील प्रत्येक पत्रामध्ये आम्हाला पाहावयास मिळतं की मंडळीतील प्रत्येक लहान थोरांना काही मार्गदर्शन करतो, कौटुंबिक जीवनाबद्दल मार्गदर्शन करतो, आध्यात्मिक जीवनाबद्दल मार्गदर्शन करतो. आणि मग या ठिकाणी तो म्हणतो की आपण देवाची मुले आहोत. देवानं प्रभू येशू ख्रिस्ताच्याद्वारे त्याचा आत्मा, दत्तकपणाचा आत्मा आम्हाला दिला. आणि मग या ठिकाणी त्याच वचनामध्ये शेवटचा भाग असा आहे की आपल्याला त्याच्याबरोबर गौरव प्राप्त व्हावे म्हणून त्याच्याबरोबर दुःख भोगीत असलो तरच, नाही का. आम्हाला देवाच्या विश्वासावरती आमचं जीवन जगत असताना आम्हाला अनेक वेळेस अनेक समस्यांना सामोरं जावं लागेल, परंतु देवाचा आत्मा निश्चितपणानं आमचं सहाय्य करेल. आणि म्हणून आजच्या दिवसाबद्दल देवबापाला धन्यवाद देऊया. प्रत्येक पित्यासाठी देवाचं हे वचन आशीर्वादाचं व्हावं. आणि जसं नोहानं विश्वासानं तारू बांधलं, जसं आम्ही पाहतोय की एक विश्वासू पाळक देवाची सेवा करीत असताना तो स्वतःसाठी, मंडळीसाठी आणि कौटुंबिक आपल्या लेकरांच्यासाठी सुद्धा वेळ देण्याचं त्या ठिकाणी निश्चय करतो. आणि त्याप्रमाणे जेव्हा करतो त्यावेळेस त्याला एक आदर्श देवाचा सेवक किंवा एक आदर्श पिता म्हणून त्या ठिकाणी तो स्वतःला सादर करू शकतो. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही देवबापाला धन्यवाद देऊया की एक आदर्श पिता आपल्या कुटुंबाला योग्य असं संस्कार देऊ शकतो, आपल्या कुटुंबाचं तो रक्षण करू शकतो. त्याची भूमिका कुटुंबासाठी महत्त्वपूर्ण अशी आहे. कुटुंबाशी असलेली त्याची बांधिलकी किंवा कुटुंबाशी असलेलं त्याचं नातं हे किती महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आम्ही पाहतोय की प्रत्येक पित्यासाठी आजचा दिवस सन्मानाचा आहे, त्यांचा सन्मान करण्याचा आहे. परंतु त्याबरोबर आम्ही पाहतोय की प्रत्येक पित्यानं हे देखील समजून घेणं गरजेचं आहे की परमेश्वरानं मला माझ्या कुटुंबात एक मस्तक म्हणून ठेवलेलं आहे, एक जबाबदार व्यक्ती म्हणून ठेवलेलं आहे. आम्हाला पाहायला मिळतं की कित्येक वडील, कित्येक बाप आपल्या या जबाबदारीपासून आज पळण्याचा प्रयत्न करतात, आपल्या लेकरांना त्या ठिकाणी सोडून देण्याचा प्रयत्न करतात. परंतु आम्ही पाहतोय की पवित्र शास्त्र जेव्हा आम्हाला मार्गदर्शन करते प्रियानो, त्यावेळेस आम्हाला आमच्या कुटुंबाची जबाबदारी समजून येते, आमची धार्मिक जीवनाबद्दलची असलेली जबाबदारी समजून येते. आणि म्हणून देवाचं वचन आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आज पितृदिन आहे. पुन्हा एक वेळेस सर्व पित्यांना, सर्व वडिलांना या दिनाबद्दल हार्दिक शुभेच्छा. देवबाप तुमचं सहाय्य करो, देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो, तुमचं कुटुंब आशीर्वादित करो, तुमची मंडळी देवबाप आशीर्वादित करो आणि देवबाप तुमच्या सर्व परिवाराला सदैव त्याच्या आत्म्याच्या प्रेरणेनं चालवो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. देवबापाला धन्यवाद देऊया. शेवटी प्रार्थना करूया आणि देवबापाचं गौरव करूया. प्रिय प्रभू परमेश्वरा, देवबापा, आम्ही तुला धन्यवाद देतो आजच्या या दिवसाबद्दल, पितृदिनाच्या या विशेष अशा तुझ्या पवित्र वचनातील मार्गदर्शनाबद्दल प्रभू आम्ही तुला धन्यवाद देतो. आणि देवबापा, आम्ही तुझ्याकडे प्रार्थितो की प्रत्येक पित्याला, त्यांच्या कुटुंबाला परमेश्वरा तू आशीर्वादित करावंस अशी आम्ही तुला प्रार्थना करतो. आणि देवबापा, तुझ्या पवित्र आत्म्याचं सहाय्य सामर्थ्य प्रत्येकाला लाभावं यासाठी तुझ्याकडे प्रार्थितो. प्रभू येशू ख्रिस्ताच्याद्वारे ही प्रार्थना केली म्हणून ऐक पित्या, आमेन.